ओम नमः शिवाय. श्री सद्गुरु स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची आज ही दिव्य कथा तुमच्यासाठी पाठवली गेली आहे. ही दिव्य कथा जे भक्त श्रवण करतील त्यांच्या दिव त्यांच्या जीवनातील वाईट दिवस दूर होतील आणि त्यांना सुखाच्या दिवसांची अनुभूती नक्कीच होईल. स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर आज ही कथा मन लावून शेवटपर्यंत नक्कीच ऐका. स्वामी समर्थ महाराजांच्या युगामध्ये एक छोटंसं गाव होतं, त्याचं नाव निलगिरी. निलगिरी गावात एक विचित्र घटना घडली होती. या गावाचं वातावरण शांत, निसर्गरम्य आणि साधं होतं. पण गेल्या काही दिवसांपासून गावात अनाकलनीय गोष्टी घडू लागल्या होत्या. रात्री अचानक झाडे हलू लागायची, विहिरीतून विचित्र आवाज येऊ लागायचे आणि काही लोकांना गूढ छायाचित्र दिसल्याचं सांगितलं जात होतं. गावचा सरपंच गोविंदराव या घटनांनी खूपच त्रस्त झाला होता. गावातील लोकांनी त्याच्याकडे या समस्या सोडवण्यासाठी विनंती केली होती. सरपंच बुवा, आमचं आयुष्य भयभीत झालं आहे. हे संकट दूर करण्यासाठी आपण काहीतरी मार्ग काढा, असे लोक सरपंचांना बोलत होते. सरपंचाचं नाव गोविंदराव होतं. सरपंच गोविंदरावने गावातील ज्येष्ठ मंडळींची बैठक बोलावली. तिथे हरिबुवा नावाचे एक वृद्ध अनुभवी साधक होते. त्यांनी शांतपणे ऐकून घेतले आणि म्हणाले, या गूढ गोष्टींमागे एखादी अदृश्य शक्ती असू शकते. मला वाटतं अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचा मार्ग आपल्याला दिलासा देईल. त्यांच्या चरणी प्रार्थना केली तर नक्कीच समाधान मिळेल. सर्वांच्या सहमतीने सरपंच गोविंदराव, हरिबुवा आणि गावातील तरुण नरसिंह या तिघांनी अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी पहाटेच तिघेजण अक्कलकोटकडे रवाना झाले. त्यांचा प्रवास खडतर आणि थकवणारा होता, पण स्वामी समर्थांवर असलेल्या विश्वासामुळे त्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळाली होती. अखेर संध्याकाळी ते स्वामींच्या मठात पोचले. स्वामी समर्थ आपली समाधानी मुद्रा घेऊन भक्तांना आशीर्वाद देत होते. त्यांचे तेजोमय रूप पाहून गोविंदराव, हरिबुवा आणि नरसिंह थक्क झाले. हरिबुवा पुढे सरसावून म्हणाले, स्वामी, आमच्या गावावर अज्ञात संकट कोसळलं आहे. कृपया आमचं मार्गदर्शन करा.
स्वामी समर्थ महाराज काही क्षण शांत राहिले. नंतर त्यांच्या डोळ्यात करुणेची चमक आली आणि त्यांनी हळूच विचारलं, तुमच्या गावाच्या पश्चिम दिशेला एक जुनी बंद विहीर आहे ना? गोविंदराव चकित झाला. हो स्वामी, ती विहीर वर्षानुवर्ष बंद आहे. तिथे कोणाला जाण्याची परवानगी नाही. स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, तुमच्या त्या विहिरीजवळ जावं लागेल. तिथे एक पुरातन दगड आहे. तो दगड उचलला तर या गूढ समस्येचं मूळ तुम्हाला सापडेल. गोविंदराव आणि सहकारी गावात परतले. गावात परतल्यावर गोविंदराव, हरिबुवा आणि नरसिंह यांनी गावकऱ्यांना स्वामी समर्थांच्या आज्ञेबद्दल सांगितलं. सुरुवातीला काही जण घाबरले, पण स्वामी समर्थांवर असलेला विश्वास पाहता सर्वांनी त्यांना साथ दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी विहिरीजवळ जमा झाले. हरिबुवा मंत्रपठण करत होते, तर नरसिंहने मोठ्या हिमतीने त्या दगडाला हात घातला. दगड अतिशय जड होता, पण नरसिंहाच्या प्रयत्नाने तो हलू लागला. अखेर मोठ्या मेहनतीने तो दगड उचलला गेला आणि अचानक विहिरीतून एक तेजस्वी प्रकाश प्रगट झाला. प्रकाशाच्या वेळी सर्व गावकऱ्यांना एक वेगळाच अद्भुत अनुभव येत होता. त्या विहिरीत एका दैवी मूर्तीच्या आजूबाजूला दुष्ट शक्तींचा प्रभाव पसरलेला होता. स्वामी समर्थांच्या कृपेने तो अंधार नष्ट झाला आणि गावावरील संकट दूर झालं. या घटनेनंतर गावातील वातावरण पुन्हा शांत झालं. गूढ आवाज, छायाचित्र यांची कुठलीही चिन्ह उरली नाही. लोकांच्या श्रद्धेमुळे आणि स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनामुळे गाव सुरक्षित आणि समृद्ध बनलं. गोविंदराव आणि हरिबुवांनी सर्व गावकऱ्यांना सांगितलं, स्वामी समर्थांच्या करुणेचं हे संकट आपल्याला आपल्यापासून दूर गेलं आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आपलं जीवन भक्तिमय ठेवा. नरसिंहानी या घटनावर स्वामी समर्थांच्या भक्तीत आपलं जीवन अर्पण केलं. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा, धैर्य आणि भक्तीच्या जोरावर कोणत्याही गूढ समस्येवर मात करता येते. स्वामी समर्थ महाराजांचे मार्गदर्शन हे नेहमीच जीवनातील अंधार दूर करण्यासाठी असतं. स्वामी भक्तांनो, ही कथा आपल्याला स्वामींच्या दिव्य चमत्काराची ग्वाही देते. तुमचाही स्वामींवर प्रचंड विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच टाईप करा आणि अशाच कथा रोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.